विश्व बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपण हर्ष उल्हासामध्ये 134वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आले सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत, सप्रेम जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या आपल्या छोट्याशा खपराळा नगरीमध्ये फार मोठी शांततेमध्ये, सुसंत त्याच्यामध्ये आपण सर्व गावकरी मिळून, सर्व बौद्ध बांधव, बौद्ध उपासक उपासिका, लहान थोर मंडळ, गावातील प्रत्येक सर्व सरपंच, उपसरपंच साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण शांततेमध्ये त्या सर्वांच्या सहकार्याने जयंती साजरी करत असतो आणि सर्वांचा प्रतिसाद या ठिकाणी ह्या जयंती मंडळास मिळत असतो. त्यानिमित्तानं आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुनश्च मी हार्दिक स्वागत करतो. सप्रेम जय भीम करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वेळा मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण केलेला आहे. हा पहिल्या सत्रातला कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे, संपन्न झालेला आहे. आणि दुसऱ्या सत्रातला कार्यक्रम आपण दुपारी महामानवाच्या तैलचित्राचे गावातील प्रमुख रस्त्याने भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण कोणत्याच प्रकारचे नशापान न करता, कोणत्याच प्रकारचे काही डीजे वगैरे काही याच्यात पूर्ण व्यस्त न होता बाबासाहेबांचे विचार आपल्या मनामध्ये ठेवून शांततेमध्ये हा जयंती सोहळा, हा उत्सव, ही मिरवणूक आपण पार पाडावी आणि सर्वांना शांततेचं सहकार्य द्यावं ही नम्र विनंती. त्याच्यानंतर संध्याकाळी याच ठिकाणी भव्य असं संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या संगीताचाही आपण या ठिकाणी येऊन आस्वाद घ्यावा, संगीतमय कार्यक्रमास उपस्थिती द्यावी व तसेच अन्नदान म्हणून या ठिकाणी अन्नदानाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. तोही अन्नदान आपण या ठिकाणी येऊन स्वीकारावं अशी जयंती मंडळाच्या वतीनं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि उपासक उपासिका, सर्व जय भीम जयंती मंडळाचे कार्यकर्ते यांच्यातर्फे आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तरी आता हा येथील कार्यक्रम हा संपन्न झालेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की पुढील कार्यक्रमास आपली उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.